नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. असं म्हटलं जातं की मराठी सारख्या विषयामध्ये किंवा कुठल्याही भाषा विषयामध्ये आउट ऑफ मार्क पैकीच्या पैकी मार्क मिळवणं खूप मुश्किल आहे. परंतु मित्रांनो, जर नीट स्ट्रॅटेजिकली जर आपण अभ्यास केला तर आपल्याला नाईन्टी फाईव्ह प्लस मार्क मिळू शकतात. बऱ्याच मुलांना शंभर पैकी शंभर मार्क सुद्धा मराठी सारख्या विषयामध्ये मिळतात. यासाठी नेमक्या कुठल्या गोष्टी आपण जाणून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी कोणती स्ट्रॅटर्जी आपण वापरली पाहिजे या सगळ्या मुद्द्यांवरती आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, नीट समजून घ्या ही व्हिडिओ. व्हिडिओतला प्रत्येक शब्द आणि शब्द महत्त्वाचा आहे. पूर्ण व्हिडिओ जर समजून घेतली, संपूर्ण व्हिडिओ बघितली तर तुम्हाला हमखास मराठी सारख्या विषयामध्ये नाईन्टी फाईव्ह प्लस मार्क मिळू शकतात. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे ज्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप पण जॉईन करा. आणि आपला एक ॲप सुद्धा आहे Creative Math Marathi, हा ॲप सुद्धा तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन मिळेल. प्ले स्टोअरला जाऊन Creative Math Marathi टाईप करा, त्या ॲपवरती जाऊन पण तुम्ही शिकू शकताय. बघा मित्रांनो, जर तुम्हाला भाषा विषयामध्ये जर आजच्या तारखेला जर एक महिना बाकी आहे तुमचा आणि भाषा विषयामध्ये जर तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळवायचे आहे तर जास्त काहीच नाही करायचं, फक्त प्रश्नपत्रिका सरावावरती लक्ष द्यायचंय. पुस्तकाकडे तुम्ही बघितलं नाही तरी चालेल आजच्या तारखेला, परंतु प्रश्नपत्रिका सराव लई महत्वाचा आहे. का महत्वाचा आहे ते तुम्हाला सांगतो. आणि त्या अगोदर आपण काय करू, हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप नीट समजून घेऊ आणि कुठला प्रश्न कसा सोडवायचा, कशी स्ट्रॅटर्जी वापरायची यावरती सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे. कारण प्रॉब्लेम एक असा होतो, बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम असा होतो, येत असतं सगळं, परंतु प्रॉब्लेम असा आहे की तो कव्हर होत नाही पेपर. अरे पेपर झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं, बरीच मुलं म्हणतात बाहेर आल्यानंतर, बापरे मला सगळं येत होतं, अख्खाच्या अख्खा पेपर येत होता, परंतु माझं पत्र लेखन राहिलं, परंतु माझं सारांश लेखन राहिलं. का राहिलं त्याची कारणं पण तुम्हाला सांगतो. वेळेचं नियोजन हा पेपर लिहिताना करावंच लागतं. सगळं येत असताना सुद्धा आपला पेपर लिहायचा राहतो, असं नाही झालं पाहिजे. तर संपूर्ण पेपर वेळेवरती कसा कव्हर करायचा याची सुद्धा ट्रिक या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ नीट बघा मित्रांनो, खूप छोट्या छोट्या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, ऐंशी मार्कांच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विभाग एक गद्य विभाग जो अठरा मार्कांसाठी आहे आणि इथं अठरा पैकी अठरा कसे मिळवायचे, प्रत्येक भागात पैकीच्या पैकी मार्क कसे मिळवायचे ते तुम्हाला सांगणार आहे मी, त्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं. बघा इथं काय होतं की प्रश्न पहिल्यातला अ आणि ब यामध्ये पाठीत उतारे असतात, म्हणजे पुस्तकामध्ये दिलेले जे काही धडे आहेत त्याच्यातलेच उतारे असतात. आणि ब जो आहे, ई जो आहे यामध्ये अपठित उतारा म्हणजे पुस्तकाच्या बाहेरचा उतारा. आता पुस्तकातले जे काही उतारे आहेत ते तीन मार्कांचा, तीन त्याच्यामध्ये तीन प्रश्न असतात. एक उतारा सात मार्काचा, दुसरा सात मार्काचा, एकूण चौदा मार्क झाले बरं का. त्याच्यामध्ये तीन कृती आहे, आकलन कृती, आकलन कृती आणि स्वमत कृती. म्हणजे एक आकलन कृती, दुसरी आकलन कृती आणि तिसरी जी स्वमत कृती आहे, दोन आणि दोन झाले आपल्याकडे चार, चार आणि हा एक इथं चार मार्काचा I think हा प्रश्न असतो.
दोन आणि दोन चार, आणि हा जो स्वमत कृती आहे तो तीन मार्कांसाठी असा प्रश्न असतो. ओके, हे लक्षात ठेवायचं. चुकून इथं एक मार्क झाले, इथं तीन मार्कांचा हा प्रश्न आहे. आता प्रॉब्लेम कुठं होतो माहिती आहे का मित्रांनो, हा जो ज्यावेळेस आपण उतारा सोडवतो, उतार्यावरचे प्रश्न दोन उतारे असतात आणि हा तिसरा अपाठित उतारा तुम्हाला दिसतोय, ई जो आहे तो अपाठित उतारा, त्याच्यामध्ये दोनच कृती असतात, या चार मार्कांसाठी असतात. यावरती आपण डिटेल्समध्ये चर्चा केलेली आहे. परंतु इथं प्रॉब्लेम काय होतो, इथं तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी काय करावं लागणार आहे बघा. हा जो तीन मार्काचा या मुद्दा आहे ना, इथं फक्त थोडासा प्रॉब्लेम होतो. बाकी इथं दोन पैकी दोन मिळतात, इथं दोन पैकी दोन मिळतात, इथे आणि इथे पण पैकीच्या पैकी मार्क मिळतात. आकलन कृतीमध्ये काय, एका वाक्यात उत्तर, जोड्या लावा यासारखे प्रश्न असतात. पण फक्त तुम्हाला इथं स्वमत कृतीवरती थोडंसं लक्ष द्यावं लागणार आहे. ओके, तरच तुम्हाला इथं आउट ऑफ मार्क मिळतील. आता इथं एक प्रॉब्लेम आहे की इथं आपला वेळ सगळ्यात जास्त जाऊ शकतो. मग तो वेळ कसा वाचवायचा ते सांगतो. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, कुठलाही प्रश्न आला, कुठलाही उतारा आला तरी तो एकदा वाचायचा. तो वाचण्याच्या अगोदर प्रश्न नीट समजून घ्यायचे, प्रश्न वाचायचे आणि प्रश्न वाचल्यानंतर मित्रांनो काय करायचं, आपल्याला उतारा वाचायचा आहे. आणि उतारा एकदा वाचून प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. बऱ्याच प्रश्नांची उत्तर तुम्हाला ऑलरेडी मिळतील किंवा कधी कधी एखाद्या प्रश्नाचं उत्तर राहील, मग उतारा दुसऱ्यांदा वाचा, उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा, त्यानंतर तिसऱ्यांदा वाचा, परंतु चौथ्यांदा वाचण्याचा प्रयत्न नका करू. येत नसेल तर त्यासाठी जागा सोडा, जो प्रश्न राहील त्याच्यासाठी जागा सोडा, जास्त वेळ वाया नका घालू, सरळ पुढच्या प्रश्नाला जा. कारण हा जो उतारा आहे तो म्हणजे एक भूलभुलैया आहे. यामध्ये होतं कसं, आपण वाचत जातो वाचत जातो, कधी एक तास संपतो कळत नाही. त्यामुळे एक दोन वेळा उतारा वाचा, प्रश्नाचं उत्तर आलं तर ठीक आहे, नाहीतर जागा सोडा. कारण काय होतं माहिती आहे का, इथं जर आपला वेळ अडकला तर पुढे खूप महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते लिहायचे आपले राहून जातात. त्यामुळे हे स्वरूप नीट समजून घेणं आहे. विभाग एक जो आहे तो अठरा मार्कांचा आहे आणि ह्याच्यामध्ये तीन उतारे असतात, दोन पुस्तकातले उतारे असतात आणि दोन एक उतारा पुस्तकाच्या बाहेरचा असतो. त्यानंतर ब जो आहे पद्य विभाग, याच्यामध्ये बघा लक्षात घ्या, याच्यामध्ये एक पठित पद्य म्हणजे एक जे आहे पुस्तकातली कविता असते, ती पुस्तकातली कविता आठ मार्कांसाठी आहे. याच्यामध्ये बघा एक आकलन कृती, आकलन कृती सोप्या आहेत, त्यानंतर सरळ अर्थ लिहिणे आणि काव्य सौंदर्य या चार घटकांवरती दोन दोन मार्कांचे प्रश्न येतात. प्रत्येक कविता घ्या, प्रत्येक एक कविता तुम्ही घ्या आणि त्या प्रत्येक कवितेच्या संदर्भात सरळ अर्थ लिहिणे आणि काव्य सौंदर्य याच्यावरती तुम्ही थोडासा एक विचार करू शकता. म्हणजे इथं आकलन कृती ज्या आहेत त्या सोप्या असतात आणि इथं सरळ अर्थ लिहिणे आणि काव्य सौंदर्य इथं थोडासा प्रॉब्लेम होतो, त्यावरती थोडासा आपल्याला विचार करावा लागणार आहे. आणि त्यानंतर हा हा जो आहे प्रश्न तिसरा, दुसरा जो प्रश्न आहे दुसऱ्यातला आ, म्हणजे दुसऱ्यातला अ पुस्तकातली कविता असते आणि आ जो आहे ना ती पण पुस्तकातली कविता असते. त्याच्यामध्ये मुद्दे असतात, म्हणजे मुद्द्यांच्या आधारावरती तुम्हाला कृती लिहायला सांगितली जाते. म्हणजे एक कविता दिली जाईल आणि त्याच्यामध्ये चार मुद्दे दिले जातील किंवा तीन मुद्दे दिले जातील आणि त्या मुद्द्यांच्या आधारे कृती करायची असते. इथं चार मार्कांचा प्रश्न आहे. आणि दुसऱ्यातला ई जो आहे तिथे रसग्रहण असतं, ते चार मार्कांसाठी. मित्रांनो इथं तुम्हाला एक वेगळी स्ट्रॅटर्जी वापरणं गरजेचं आहे दुसऱ्या आणि दुसऱ्यातला आ आणि दुसऱ्यातला ई मध्ये. काय माहिती आहे का, प्रत्येक कविता घ्यायची, त्या कवितेमध्ये बघा ठराविक मुद्दे असतात, म्हणजे कवीचे नाव, त्याच्यामध्ये कविता आवडण्याची न आवडण्याची कारणे, ठराविक सात आठ मुद्दे असतात. तर त्या प्रत्येक कवितेचे सात आठ मुद्द्यांच्या आधारे तयारी आपल्याला करणं गरजेचं आहे. प्रत्येक कवितेचे कवी, त्या कवितेमधून दिला जाणारा संदेश, ती कविता आवडण्याची कारणे, न आवडण्याची कारणे यासारख्या, किंवा त्या कवितेमध्ये काही शब्द असतात महत्त्वाचे, अवघड शब्द असतात, त्यांचे अर्थ लिहिणे, अशा प्रकारची जी तयारी आहे ती आपल्याला इथं करावी लागणार आहे. आणि काव्यपंक्तींचे रसग्रहण जे आहे ना त्याची पण आपल्याला प्रत्येक कवितेची तयारी करावी लागणार आहे. तर इथं आपल्याला सोळा पैकी सोळा मार्क मिळू शकतात. म्हणजे बघा धडे जे आहेत आपण मगाशी बघितलं की या ठिकाणी जे काही उतारे आहेत त्या उतार्यावरचा प्रश्न अठरा मार्काला आणि हे सोळा मार्क, अठरा आणि सोळा जवळपास किती झाले बाबा या ठिकाणी बघा सोळा आणि अठरा किती झाले इथे या ठिकाणी चौतीस मार्क आपले इथं होतात. ठीक आहे, आता थोडंसं पुढे जाऊयात. हे झाले कवितेवरचे प्रश्न आणि इतर प्रश्न. त्यानंतर आपल्याला स्थूल वाचनाची एक वेगळी तयारी करायची आहे. स्थूल वाचनामध्ये मित्रांनो काय असतं, आपल्याला तीन गुणांच्या तीन कृती असतात, तर कोणत्याही दोन आपल्याला सोडवाव्या लागतात, तीन पैकी दोन सोडवायचे, सहा मार्क आपल्याला इथं असतात. ओके, हा प्रश्न क्रमांक तिसरा. ओके, तीन प्रश्न पाठ्यपुस्तकावर आधारित आहे. पहिला जो आहे तो धडे आहे त्याच्यावरती आधारित आहे, दुसरा जो आहे कविता आहेत आणि तिसरा जो आहे तो स्थूल वाचन. त्यानंतर खऱ्या अर्थाने व्याकरणाची सुरुवात होते. मित्रांनो व्याकरणाची तयारी चांगली करा. ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण व्याकरणाचे व्हिडिओ बनवलेले आहेत. व्याकरणाच्या विभागामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, कारण इथं मार्क कट होणार नाही जर तुम्ही बरोबर लिहिलं तर. ओके, बघा चौथा जो आहे अ, तो त्याच्यामध्ये तुम्हाला काय असतं, समास, शब्दसिद्धी आणि वाक्यप्रचार याची तयारी करा. बघा व्याकरणामध्ये तुम्हाला समास, शब्दसिद्धी, वाक्यप्रचार दोन दोन आणि हे चार मार्क, आठ मार्क हातातले असतात, समास, शब्दसिद्धी आणि वाक्यप्रचार. आणि त्याच्यानंतर भाषिक कृती आहे व्याकरणामध्ये बघा, म्हणजे व्याकरण व भाषा अभ्यास आहे, त्याच्यामध्ये व्याकरणाच्या कृती तीनच घटक आहेत, समास, शब्दसिद्धी, वाक्यप्रचार. आणि भाषिक कृती खूप सोपं असतंय, शब्दसंपत्ती, लेखन नियमानुसार वाक्य लिहिणं, विरामचिन्हे आणि पारिभाषिक शब्द, हे खूप सोपं असतं. इथं तुम्हाला सोळा पैकी सोळा यांची तयारी करायची. या जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात घटकांची व्यवस्थित तयारी आपल्याला करावी लागणार आहे. ओके, हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजून घ्या मित्रांनो आधी. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा जो आहे, पाचवा, आणि त्याच्यामध्ये पाचवा जो विभाग आहे तो उपयोजित लेखन, याच्यामध्ये पत्र लेखन आहे आणि सारांश लेखन आहे, दोघांपैकी एक आपल्याला काहीतरी सोडवावं लागतं, दोघांपैकी एक काहीतरी, एक तर पत्र लेखनाची तयारी करा किंवा सारांश लेखनाची सहा मार्क आहे. त्याच्यानंतर पाचव्यातला आ जो आहे त्याच्यामध्ये जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथा लेखन यापैकी कुठल्या तरी दोनच कृती पूर्ण करायच्या आहेत. पण हे सोपं असतं, जाहिरात लेखन जरा सोपं आहे, तिथं तुम्हाला पाच पैकी पाच मिळू शकतात. बातमी लेखन आणि कथा लेखन, कथा लेखन पण सोपं असतं, मुद्द्यांच्या आधारे कथा दिली जाते किंवा एखादी कथा अपूर्ण सोडून ती जाऊ शकते. ओके, त्यानंतर पाचव्यातला ई जो आहे त्याच्यामध्ये निबंध लेखन असतं, जो प्रसंग, आत्मकथन आणि वैचारिक लेखन यापैकी काहीतरी असू शकतो. असे चोवीस गुण असतात या विभाग पाचव्यामध्ये. ठीक आहे, तर एकंदरीत मित्रांनो लक्षात घ्या, अशा प्रकारे हे जे काही मुद्दे आहेत ते आपण समजून घेतले, म्हणजे हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजून घेतलं. मला असं वाटतं जर तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे असतील तर प्रश्नपत्रिकेचा सराव खूप महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवण्यावरती भर द्या आणि त्या वेळ लावून सोडवा.
ओके, सुरुवातीला काय करा, दोन तीन प्रश्नपत्रिका घ्या, त्या बघून सोडवा, प्रत्येक मुद्दा समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि नंतर एकदा फायनली स्टॉपवॉच लावून त्याचबरोबर घड्याळ लावून तुम्ही ती प्रश्नपत्रिका जी आहे ती सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण वेळेवर कव्हर होणं खूप महत्त्वाचं आहे प्रश्नपत्रिका. ठीक आहे, आता मराठीच्या बाबतीमध्ये तर मला एवढंच सांगायचं होतं, परंतु आता एक सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आणि आनंदाची गोष्ट आहे की आपला एक ॲप आहे. आपण एक ॲप लॉन्च केलेला आहे ज्याचं नाव आहे Creative Maths Marathi. Creative Maths Marathi या, या ॲपवरती जाऊन मित्रांनो तुम्ही गणितात गणित शिकू शकता. गणिताचा एक स्पेशल कोर्स बनवला तो फक्त चारशे नव्याण्णव रुपयाचा, खूप रिझनेबल आहे. चारशे नव्याण्णव रुपयाचा एक छोटासा कोर्स बनवला आहे. आता त्या कोर्समध्ये काय आहे मित्रांनो सांगतो तुम्हाला. या कोर्समध्ये आपण काय करणार, रोज एक व्हिडिओ अपडेट करणार आहोत, रोज एक एक व्हिडिओ अपलोड करणार आहोत. सध्या आपण दोन चलातील रेषीय समीकरणे आणि वर्ग समीकरणे या प्रकरणांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ओके, लवकरच इतर प्रकरणांच्या पण अपलोड होतील. आणि ह्या सगळ्या ज्या काही व्हिडिओज आहेत, हे सगळे जे प्रश्न आहेत ते एकदम इम्पॉर्टंट, बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात अशा इम्पॉर्टंट प्रश्नांवरच चर्चा इथं होणार आहे. आणि त्याचबरोबर आठवड्यामधून चार लाईव्ह लेक्चर मी या, या ॲपवरती घेणार आहे आणि त्या लाईव्ह लेक्चरमध्ये गणित भाग एक आणि दोनच्या फक्त प्रश्नपत्रिकांवरती चर्चा करणार आहे. दोन हजार वीस पासून आतापर्यंत ज्या काही प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्या सगळ्या प्रश्नपत्रिका मी त्या ॲपच्या माध्यमातून सोडवून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याचबरोबर नोट्स सुद्धा बऱ्याचशा तुम्हाला या ॲपवरती बघायला मिळतील. ओके, तर लगेच तुम्ही जा आणि हा जो ॲप आहे Creative Math Marathi, हा ॲप डाउनलोड करा. तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन Creative Maths Marathi app download करू शकताय किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सुद्धा ॲपची लिंक दिलेली आहे. ओके, तर तो ॲप डाउनलोड करा आणि या हा जो कोर्स आहे तो कोर्स तुम्ही सर्च करा, हा कोर्स जॉईन करा. काही फ्री कंटेंट सुद्धा ॲपवरती आहे, परंतु कोर्स जर जॉईन केला तर तुम्हाला खूप सारा फायदा होईल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितली त्याबद्दल मित्रांनो मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.